आजच्या या मैदानासाठी फायनल साठी एकूण सात गाड्या पळाल्या त्यामध्ये सातव्या क्रमांकाचा मान पटकवला सात नंबरचे चे मानकर ढरले आज क्रमांक एक वर झालेली गाडी कैलासा गुलशन मुलानी वडगाव या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली अमर राजमाने माने सागर मोरे दुधोस्कर वाडीकरांचा शंभू पळाला आणि त्या जोडीला सिद्धराज नंदराज सिद्धेश्वर नंदराज मुंगाजी अवले पनवे जेंडा पंच मुलांनी वडगाव आणि दादा उभाळे यांचा जेलर पळाला जेलन आणि शंभू आजच्या भव्य देव मैदानामध्ये दे सातव्या नंबर साठी पात्र गेले नजीर ड्रायव्हर वडगाव जयराम स्वामीकरांनी आजच्या या मैदानातील सहा नंबरचा मान खरी सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला ताज क्रमांक पाच वर धावलेली गाडी भोजलिंगा प्रसारक कुमारी ऋतिका तुकाराम झिम्मल गंगोती या गाडीचा सहावा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली श्रुतिका तुकाराम जिमल गंगोतीकरांचा करांचा बिवड्या चौसष्ट अठ्ठावीस पडाला आणि त्याच जोडीला प्रेमसिंग राजपूत छत्रपती संभाजीनगर गणांचा पन्नास पन्नास लक्ष्या पडाला लक्ष आणि बिवड्या आजच्या भव्य देवा मादार सहाव्या नंबर साठी पात्र केले निखिल डायव्हर वाटेगावकरांनी चोराडकरांच्या मैदानातील पाच नंबरचा मान पटकवला पंचम क्रमांकाचे मानकर ढरले आज क्रमांक चार वर धावली गाडी श्री संत सद्गुरू बाळवा प्रसर सागरशेठ कटरे कटरेवाडी आनंद या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली माणिक सेठ गायकवाड मथुरा पार्म चिंचाळे यांचा या ठिकाणी अर्जुन पळाला आणि त्याच्या जोडीला सागरसेठ कटरे कटरेवाडी घानंद आराधनाबार करसुंडी आणि पॉवर प्लस कराड यांचा बव्या पळाला बाब्या आणि अर्जुन आजच्या भव्य देवा माझा दे। पाचव्या नंबर साठी पाच गेले ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुंडेकरांनी चार नंबरचा मानकरी ठरला चौथा क्रमांक पटकावला आज क्रमांक तीन वर धावली गाडी दारातल्या कैलासवाजी संजय श्यामराव जगदाले काका शिरवडे श्रेय विकास शेठ वेता सुरली या गाडीचा चौथा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली कैलासवासी संजय श्यामराव जगदाले काका शिरवडे आणि श्रेयस विकास शेठ वेता सुरलीकरांचा निशान पळाला आणि त्याच्या लोडीला प्रदिप्ना सुरेख करार जय बजरंग प्रसन्न मोहन सिन्नर पीएसआय दीपक शेठ करमाने यांचा दिवाण्या पळाला दिवाण्या आणि निशान आजच्या भव्य देवामध्ये दे। चौथ्या नंबर साठी केले बाजीराव ड्रायव्हर वाघवाडीकरांनी तीन आणि दोन साठी अतिशय सुंदर अशी अट्टी आणि तटीची लढत झाली पाच आणि ने साइडने ठिकाणी कॅमेराचा अवलंब केला आणि त्यामध्ये दोन गाड्याने या ठिकाणी वाहून बक्षीस द्यायचं ठरवलं त्यामध्ये दोन आणि तीन ला ढालीसाठी चिठ्ठ्या टाकल्या जातील आणि बक्षीस हे विभागून दिलं जाईल त्यातली पहिली गाडी आहे तास क्रमांक दोन वर झालेली गाडी अर्जुन ग्रुप सावळे यांचा घरचा साज नाथ आणि काशी सुंदर अशी गाडी पळाली अर्जुन ग्रुप सावळे यांचा घरचा साज पळाला काशी आणि नाथ हे आजच्या मैदानामध्ये दोन आणि तीन मध्ये सामन्याचे मानकरी दुसरी गाडी सामन्यातली तास क्रमांक सात वर धावलेली गाडी खंडोवा प्रसन्न आशुतोष अजय जाधव कलडोन बुध ही गाडी या ठिकाणी दोन आणि तीन साठी विभागूंचे मानकरी ठरले सुंदर अशी गाडी पळाली आशुतोष अजय जाधव कलडोन विठ्ठल नायर बुधकरांचा तेजा पळाला आणि त्याच्या जोडीला अरवी मोहन देडगे नांदेड सिटी नांदेड सिटीकरांचा आज शास्त्री फळाला शास्त्री आणि तेजा आजच्या भव्य देव मैदानामध्ये दोन आणि तीन साडे सावण्यामध्ये पात्र केले विठ्ठल ड्रायव्हर बुधकरांनी आणि आज सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं या मैदानाचे आयोजक अदरणीय बापू शेठ पिसाळ नंद्या ग्रुप पंधरा पंचावन्न चोराडे आयोजित भव्य आणि दिव्य अशा मैदानातील एक नंबरचा मान पटकावला तास क्रमांक सहा वर धावली गाडी स्वर्गीय हिंद केसरी रुद्रा चौऱ्या पंच्याण्णव शौर्य शंकर विरकर विरकरवाडी या गाडीचा प्रथम क्रमांक आला स्वर्गीय हिंद केसरी रुद्रनाथ चौऱ्याणव शौर्य शंकर विरकर विरकरवाडी यांच्या नावावर तीन अशी वाजमावलो बऱ्याच दिवसानंतर मालकाची प्रतीक्षा संपली आणि आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकासाठी पात्र झाले सुंदर अशी गाडी पळाली शौर्यर संग्रामची उदयसिंह पाटील ओगलेवाडी आणि सोनूशेठ भोपनराव कडावकर जात यांचा सिकंदर पळाला आणि त्याच जोडीला राधे एंटरप्राइजेस दीपक शेठ पाटील शिरले उडो ध्रुवा करा सेठ पडील सरपंच ग्रुप नवपाडा आणि विशाल माने शिरवेकरांचा मेहरबान पडला मेहरबान आणि सिकंदर आजच्या चोराडेगरांच्या भव्य देवा मैदानामध्ये प्रथम क्रमांकासाठी पात्र केले सोन्या ड्रायव्हर करेल खेडकरांनी विजेत्या सर्व गाडी मालकांचा चालकांचा समस्त चाहत्यांचा आयोजकांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद